Audio Jungle. Audio Jungle.
तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त वसमत येथे एकोणपन्नास रक्तदात्यांनी रक्तदान करून शिबिर मोठ्या उत्साहात पार पाडली. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे एकोणसत्तरव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर स्मारक आसेगाव कॉर्नर येथे शांतिदूत जयंती उत्सव समिती, अजिंक्य मानव विकास प्रतिष्ठान वसमत व सावली प्रतिष्ठान कनेरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरील शिबिरात एकोणपन्नास रक्तदात्यांनी रक्तदान करून शिबिर यशस्वीरित्या पार पाडली. त्यामध्ये दोन महिलांचा सम- समावेश आहे. ठेशन मास्टर देवानंद सोनारे व राहुल थोरात यांचा या शिबिरात वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पाडला. प्रियंका व राहुल थोरात या दाम्पत्यांनी आपला रक्तदान करून वाढदिवस साजरा केला. या प्रसंगी engineer Yashwantrao Ubare, doctor M R Kyatmar, नेत्ररोग तज्ज्ञ doctor Nagnath Kale, P C Kamble, Lokhande W G, doctor D S Taruke, D Watode, D K Thorat, engineer Syed Imran Ali, Rajkumar Engde, Santosh Nangare, Bhimrao Sarkate, Vijaykumar Engde, Arvind Kathare, Sanjay Nagare, Devanand Sonare, Dinesh Bojone, Sandeep Pawar, Milind Shivbhagat, Vijaykumar Mule, Andeshwar Narwane, blood बँकेचे डॉक्टर प्रियंका यादव, श्री कुणाल महागडे, समाज सेवा अतिथी व इतरही मान्यवर या शिबिरामध्ये मोठ्या उत्साहात सामील झाले. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्की.
मला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या पंचवीसशे पंचवीसशे एकोणसत्तराव्या जयंतीनिमित्त शांतिदूत जयंती उत्सव समिती वसमत, अजिंक्य मानव विकास प्रतिष्ठान व सावली प्रतिष्ठान वसमत यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सध्या उन्हाळ्याचे सीझन असल्यामुळं पाण्याचा तुटवडा आपल्याला जाणवत आहे सगळीकडे. तर शासकीय रुग्णालयामध्ये रक्ताचा भरपूर प्रमाणात तुटवडा जाणवत आहे. देणारे कमी आहेत आणि घेणाऱ्याची संख्या खूप जास्त आहे. म्हणून गरजू रुग्णांना याची मदत व्हावी या हेतूने डॉक्टर शंकरराव चव्हाण रुग्णालय नांदेड यांची टीम रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी आपल्या इथं उपस्थित झालेली आहे. आतापर्यंत गेल्या वीस वर्षापासून शिबिराचं सातत्य चालू आहे. आतापर्यंत एक पंचवीस रक्तदान झालेलं आहे. आणखी एक दहा वीस आणखी येण्याची शक्यता आहे. राजकुमार येंगडे साहेब आणि सर्व मित्रमंडळीच्या सहकार्याने रक्तदान यशस्वी.